आपल्या सर्वांना या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो.
ठीक आहे ना. आजच्या या कार्यक्रमाला दीपावली स्नेहमिलन या कार्यक्रमाला व्यासपीठावर इथं उपस्थित असलेले सर्व, आता वेळ झालेला आहे म्हणून मी प्रत्येकाचं नाव घेणार नाही, सर्व सन्माननीय आदरणीय अतिथीगण, बीडहून मुद्दामहून निरीक्षक म्हणून आलेली ही बीडची मंडळी, तात्या आहेत, आमचे उपाध्यक्ष गंगा माजी उपाध्यक्ष गंगा घुमरे आहेत, ही सगळी मंडळी आहेत, निरीक्षक म्हणून आलेले आहेत, गेवराईत काय चाललंय पाहायला. असो, मादळमोही आणि मादळमोहीच्या पंचक्रोशीतनं आलेले श्री बळीरामजी रसाळ आणि त्यांच्या परिवाराच्या निमंत्रणाला मान देऊन आपण या स्नेहमिलनाच्या कार्यक्रमाला इथं उपस्थित राहिलेला मी सर्वांची अगदी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. काय एकदा बैठकीत बसलं ते हातात काही राहत नाही, जनता दरबार म्हणल्यावर हातात काही राहत नाही. शनिवारी कोर्टात तारीख असल्या कारणानं मला आजच बसावं लागलं आणि शेवटचा माणूस संपेपर्यंत हलताही येत नाही. मी तुमची अगदी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. स्नेहमिलनाचा कार्यक्रम आहे. अनंत सरपत यांनी सांगितलं स्नेहमिलन कुठं चाललेलं आहे, माझ्या थोडं थोडं लक्षात यायला लागलेलं आहे आणि त्याला अजून वेळ आहे, भरपूर वेळ आहे याला अजून. हा आखाडा भरायला, रंग धरायला अजून भरपूर वेळ आहे. काही लोक चुकीच्या वेळेला लंगोट बांधून स्पर्धेत उतरले, त्याला आपला नाईलाज आहे. अजूनही भरपूर वेळ जायचा आहे, कामही भरपूर आहे, त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आणि म्हणून दीपावली स्नेहमिलन ही या निमित्तानं किमान आपण एकत्रित येतो. कालच्या अतिवृष्टीमध्ये इतकं महाभयंकर नुकसान झालं लोकांचं. खेड्यागावात गेलं की त्याच्याशिवाय दुसरा विषय निघत नाही की माझा याची नोंद राहिली, माझं ते राहिलं, माझं हे राहिलं. आणि अभूतपूर्व परिस्थिती निर्माण होत असताना थोडं कुठं उद्या सकाळी आता मोळी टाकायची आहे जयभवानीची, काल आज आणि अजूनही आता सांगतात की अजून दोन दिवस राहिलेले. पहिल्यांदा पहिल्यांदा एक चार महिन्यापूर्वी फार कौतुक वाटायचं ते पंजाब डखचं फोन आला की ते स्वतः फोन करायचे, अमुक तारीख लिहून घ्या, हे साहेब या दिवशी इतकं पडणार आहे, तिथं होणार आहे, कौतुक वाटायचं. काल तीन दिवसापूर्वी फोन आला, भीती वाटायला लागली, धाक वाटू लागला. परत काय म्हणते की हे तीन दिवस फार बेकार आहेत, हे आता उचलणंच बंद केलं फोन.
त्याचं कारण विनाकारण एक धारणा अशी माझी अशी झालेली आहे की याच्याच हातात ते नळाची तुटी आहे काय की ही चालू केली की चालू होते आणि बंद केली की बंद होते. पण कुठंतरी सांगावं लागेल, बाबा बंद कर, आता तरी बटन बंद कर त्याचं. कारण आता जे काही चाललेलं आहे, मी काल सकाळी शिरूर भागातनं मधनं मी पुण्याहून आलो, इतका पाऊस झाला की नदी नाले आपल्याकडे जसे वाहते तसे धोधो व्हायला गेले. एकही नाला एकही नदी आता अजूनही त्या पाण्याची पातळी कमी होताना दिसत नाही. सिंदफणा दुथडी वाहते, गंगा दुथडी वाहते, बिंदुसरा दुथडी व्हायला लागलेली आहे. एकोणतीस मेला बिंदुसराच्या चादरीवरनं जे पाणी पडतंय ते आज तगायात चालू आहे. मला वाटत नाही या पन्नास वर्षात या जुन्या लोकांना जर काही विचारलं तर असा पाऊसकाळ आपण कुणी पाहिला का, तर कुणीच याला होकार देणार नाही की होय असा अमुक अमुक साली इतका पाऊस पडला, असं कधीच झालं नाही. दोन एकशे आपलं दोनशे दोन लाख तीस हजार पाणी आलं तर थरथर व्हायचं, आणि कालची आपलं दोन लाख त्रेसष्ट हजार आलं तर नकोसं वाटायचं. आणि काल आपण अभूतपूर्व पाणी ते इतकं भयंकर पाणी पाहिलं, तीन लाख वीस हजार पर्यंत या सिंध गोदावरी नदीच्या पात्रात हे पाणी पाहिलं आपण. अशा अतिशय प्रतिकूल परिस्थितीत, आता अतिशय वाईट परिस्थितीत हे इतकं भयंकर झालं आणि याचं सावट कालच्या दिवाळीत हा शेतकरी हे सगळं काही कित्येकांनी तर आज मला गुळजला दोघं तिघ जण भेटले गुलमेश्वरची मुळी टाकत असताना की दिवाळी साजरी दिवाळी होऊन कधी गेली हेच कळलं नाही म्हणले आम्हाला, म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आली. आणि म्हणून ही दिवाळी मला वाटतं या पिढीतला प्रत्येक माणूस स्मरणात ठेवील अशी भयंकर दिवाळी लोकांना सामोरं जाण्याची वेळ आलेली. परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, शासनाकडे न येणारं अनुदान मदत याच्यामुळे शेतकरी उभा राहील असं मला वाटत नाही. परंतु आज दिलासा देणारं एक चित्र होतं. मी सकाळी लवकर निघालो, मी अर्धा तास बिफोर चालत होतो आणि अर्धा तास बिफोर असल्या कारणाने मी दमाने चाललो होतो. पंचाळेश्वरच्या पुढं मला एक चित्र दिसलं की लोकांनी कापसाच्या पळाटे येचून रबीचं रान तयार करायला लागलं. हायसं वाटलं की होय सुरुवात झालेली. आणि हे जर काय करू शकतो इतक्या मोठ्या दुःखातनं सावरणारं जर काही या जगात कुणी असेल तर ह्या जगाचा पोशिंदा म्हणून तो शेतकरीच करू शकतो फक्त. ते इतक्या भयंकर संकटातनं घरात शिल्लक काय राहिलेलं नाहीये आणि अशाही परिस्थितीत नव्यानं परत उभारी घेत एखाद्या फिनिक्स पक्षासारखा हा शेतकरी नव्यानं उभारी घेत परत रबीच्या पेरणीसाठी सामोरं जाण्यासाठी रान तयार करत असणारं चित्र पाहिलं, हायसं वाटतं थोडं.
त्याला आपण म्हणतोच ना तात्या, जिगर लागतं त्याला. आणि हे जिगर त्या शेतकऱ्याकडेच असतं. हे वारंवार शेतकऱ्यांनी एकदा नाही, दोनदा नाही, हजारदा हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. आज या स्नेहमिलनाच्या निमित्तानं रसाळ परिवाराचे अगदी मनापासून आभार मानतो. आणि त्यांनी त्यांच्या भाषणात दहादा तरी सांगितलं की बाबांनो, उशीर झाला साहेबांना, पण तुम्ही थांबलात. आता ते माझ्या वतीनं बोलत होते का तुम्हाला सांगत होते हा किती उशीर आलेला, मला काही कळलं नाही. पण खरोखर ही परिस्थिती माझ्या हातात नव्हती. महेश होते, कालिदास होते आणि भाऊसाहेबही होते. शेवटी उठताना किशोरही होते तिथं, गजानन होते, सभापती सुद्धा होते. शेवटी उठताना दोघ जण राहिले होते. मी त्यांना म्हणलं तुम्हाला तुम्हाला सुद्धा भेटायचंय का? ते म्हणले हो सर. मी एक शब्द वेगळा वापरला तिथं, इथं नाही बोलणार मी. म्हणलं आता माझी तयारी आहे, चला परत एकदा बोलूयात तुमच्याशी. म्हणलं पण तुमचा संपल्याशिवाय उठायचं नाही, तुम्ही आमचा नीटनीटका उठायचं नाही म्हणलं आपल्याला. आणि म्हणून शेवटचा माणूस भेटल्याशिवाय उठायचं नाही हे जे आपलं धोरण आहे ते ठेवत मला परत एकदा रसाळ परिवाराची अगदी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आपण सगळे या स्नेह मिलनासाठी आलेला आहे. यानंतर भोजन आहे, फराळ आहे. फराळ आहे का भोजन आहे? जेवणच आहे ना. आता हायगाई करू नका बाबा. तुमच्या सगळ्या उपस्थितांची काही लोक अगदी मला त्यांनी एक जणांनी मेसेज पाठवलाय, याच्यानंतर तुम्ही मी दाखवला यांना, मी तुम्हाला खोटं बोलणार नाही, मी या दोघांनाही दाखवला मेसेज. तुम्ही आता बोलणार नसाल, बोलणार असाल लांबलचक बोलू नका, आवर्त घ्या, ते मी तर ऐकतो तर तुमचं म्हणले, आणि म्हणून लवकर आवर्त घ्या. परत एकदा सर्व उपस्थितांचे आणि रसाळ परिवारांचे आभार मानून आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर आभार प्रदर्शन राजेश रसाळ करतात.
आज
दोन मिनिटं बसा, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
फक्त दोन मिनिटं घेतो.
थोडा उशीर झाला, कारण मी आज तुम्हाला टाइम दिलता सहाचा, परंतु आपले लाडके नेते त्यांच्या मागे काही काम असल्या कारणाने साहेब आज जरा लेट आले. कारण माझ्या पहिला कार्यक्रम आहे की साहेब आज दीड तासाने लेट आले, नाही तर साहेब दोन तासाने अगोदर असतात कार्यक्रमात. त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्त रिक्वेस्ट करून सहा वाजता या, सहा वाजता या. मी तुमची सगळ्याची क्षमा मागतो, कारण माझ्याकडून तुमच्या जेवणाचा कार्यक्रम याच्यात विलंब झाला आणि तुम्ही मनातली मनात एकांबर मला शिव्या देत असताना की जेवणाचा कार्यक्रम सांगितला आणि हे दुसराच काहीतरी करत बसले.
कारण मी निर्मळ मनाने केलं, पण याच्यात काही गढूळपणा नाही. आणि आज या कार्यक्रमाला आपले लाडके नेते माननीय साहेब उपस्थित राहिले, आमच्या शब्दाला त्यांनी मान दिला आणि तुमच्या समोर तुमच्या संग माझाही मान उंच हो असा कार्यक्रम केला म्हणून त्यांचे प्रथम तर मी आभार मानतो. या कार्यक्रमात आता मी काय खरोखर लय मोठा नेता नाही आणि मला काय राजकारण करायचं नाही, उगाच साहेब येतात बोलतात म्हणून मी याच्यामध्ये सगळ्याचं नाव घेणं शक्य नाही. कारण काय होतं, आता इथं सगळेच ज्येष्ठ आहेत आणि तुम्ही बी त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत, कारण तुम्ही येत आम्ही येत सगळे. याच्याबरोबर आमचे महेश अण्णा आलेत, तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष नाटकर साहेब आलेत, कालिदास नवले साहेब आलेत आणि असंख्य कांडेकर साहेब आलेत. कारण नाव कुणा कुणाचं घेऊ, गंगाधर भाऊ भुमरे आलेत, तसेच आमचे खोचे तात्या आलेत, तसेच आमचे ते याच्यावरून गा दादा आलेत. सगळ्याचेच म्हणजे नाव घ्यायचं मला शक्यच नाही भाऊ, सगळ्याची मी क्षमा मागतो. आणि तुम्ही खरोखरच आमच्यावर प्रेम करतात आणि तुम्ही लेट झालं थोडं, मला असं असं धगधग करीत होतं की मी तुम्हाला जेवणाचं आमंत्रण दिलं आणि साहेब काय येणार आणि लोकांची हालचाल चालली. अरे म्हणलं इतकं मोठं सगळं केलं साहेब येणार आणि साहेब आल्याशिवाय काय आपल्याला जेवता येणार, कारण मेन अतिथीच नाही आलं आपण कसं भोजन करू शकतो. तुम्हाला चांगलं लागलं नसतं मला चांगलं लागलं नसतं. बरं झालं आले साहेब आणि सगळ्याचं समाधान झालं. आणि ह्याच्यात माझी कोणचीच अपेक्षा नाही, कारण कुणी म्हणायचं का आता ही जिल्हा परिषद आली म्हणून भाऊ बापूचं आमंत्रण नाही, तुम्ही असं समजूच नका. साहेबाचा आदेश सर्वात बरं आहे. साहेब जर म्हणले बापू असं मान्य आहे मला. हे तुम्हाला कोणत्या लालची पोटी आजचं जेवण नाही, हे जेवण तुम्हाला माझ्या माझ्या प्रेमाचं आहे हे जेवण. आणि मी तुम्हाला सगळ्याला सांगितलं बाबा, माझं तुम्हाला सांगताना मी सांगितलं की मी हे जिल्हा परिषदसाठी तुम्हाला आमंत्रण नाही, हे माझं प्रेमाचं जेवण आहे, तुम्ही सगळे या, तुम्ही सगळे आला. ते ते तुमच्या आधारे आहे, ते तुमच्या म्हणण्यावर आहे, माझ्या म्हणण्यावर नाही. जेव्हा तुमचा आदेश येईल तेव्हा त्यांना मी रोज जेवू घालीन, माझा शब्द आहे, पण तुमच्या आदेशाशिवाय नाही. हे जेवण हे माझं प्रेमाचं जेवण आहे. कुणी म्हणावं की मी म्हणलो मला जिल्हा परिषद लढायची तुम्ही या, असं एकाने बी म्हणावं. मी सांगितलं की बाबा हे माझं प्रेमाचं जेवण आहे, तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन जेवायला या. काय मी अपरा पडलो, काही गावाला माझा निरोप पोहोचला नाही, त्या गावाच्या राहिल्या लोकांची मी क्षमा मागतो. कारण काय झालं, दोन दिवस पाऊस लागला, तातडीने काय पाऊस होतो, काही लोकांना निरोप गेला नाही. आणि गेला तरी बी परस्पर तुम्ही एकामेकाला सांगितलं तर तुम्ही एवढे आलात.
खरोखरच मला असं सांगायचं म्हणजे हृदय दाटतंय. हे करताना सगळं सगळ्याचं प्रेम असल्याशिवाय हे होऊ शकत नाही. आणि सगळ्यापेक्षा जास्त साहेबाचं बी प्रेम आहे बघा माझ्या, तुम्हाला स्पष्ट सांगतो. कारण ज्या टायमाला मी साहेबाला बोलतो, किती अडचण असो साहेब येते, राजे येते. खरोखरच शिवछत्र परिवाराचं प्रेम रसाळ परिवारावर हे तुम्हाला ठामपणे सांगतो मी. आणि मला काय पाहिजे, एवढं असलं तरी बाद झालं. काही नाही दिलं साहेबांनी तरी काय मागणार नाही मी साहेबाला, आणि मागत नाही. साहेबांना सांगा मी कधी काय मागतोय म्हणून. मीच फक्त कार्यकर्ता एक असून साहेबापाशी काहीच मागत नाही, मागतच नाही. जेव्हा काय त्यांना द्यायचं तेव्हा आपल्या पद्धतीने ते देते. मागितल्याने काय भेटत असतं? काहीच भेटत नाही. तुम्ही सगळे आलात, मी काय जास्त बोलत नाही, कारण आधीच तुम्ही परेशान आहे की हे काय केलं, जेवायला बोललेलं नाही, दुसरंच बाजूत बसले. तुमची सगळ्याची क्षमा मागतो. असंच सदैव आमचं तुमचं प्रेम राहावा ही सगळ्याला विनंती करतो. असंच आम्ही कधी बी आवाज देऊ, निर्मळ मनाने देऊ, ते गढूळ बनणार नाही. आणि तुम्हाला काही बी अडचण आली तर आवाज रात्र राजेश तुमच्या पाठीशी आहे, हे शब्द देतो. रसाळ परिवार तुम्हाला कधी विसरणार नाही. हे शब्द.